तेहतीस वर्ष हा श्रीधर नाईकांचा जो त्याग आहे, जे बलिदान आहे, त्यांचा जो संघर्ष आहे, त्यांचा जो विचार, हा विचार या जिल्ह्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न या भागामध्ये त्यांचा राजकीय वारसा वैभव नाईक असतील, सुशांतजी नाईक असतील, हे गेली अनेक वर्ष या ठिकाणी हा वारसा जोपासतात. खरं तर त्यांचं जी स्मृती आहे ही चिरंतन ठेवण्यासाठी सातत्यानं समाजसेवेमध्ये असलेले अनेक उपक्रम, रक्तदान असेल, गुणवंतांचा सत्कार असेल, बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनींचा सत्कार असेल, मॅरेथॉन सारखी स्पर्धा असेल, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल, असे अनेक विविध कार्यक्रम सातत्यानं गेले अनेक वर्ष, तेहतीस वर्ष या स्मृती दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी राबवले जातात. खरं तर श्रीधर नाईक हे त्या काळचं एक युवा नेतृत्व होतं. काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी ही त्यांच्याजवळ त्या काळामध्ये होती आणि पदाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा त्यांनी त्या काळामध्ये केला आणि आपल्या पक्षाचा विचार, आपल्या पक्षावरची निष्ठा ही जपण्याचं काम केलं. आणि त्याचवेळी या माजी खासदार मेजर सुधीर सावंत हे पहिल्यांदा या मतदारसंघातून लोकसभेचे खासदार झाले आणि त्याच्या सर्वस्वी विजयाचं श्रेय हे श्रीधर नाईकांना होतं. आणि म्हणून श्रीधर नाईकांचा जो काही राजकीय दबदबा या जिल्ह्यामध्ये प्रस्थापित होत होता, त्यांच्या नेतृत्वाला लोकमान्यता मिळत होती आणि म्हणून त्याचवेळी त्यावेळी ते त्यांचे विरोधक होते, त्यांनी मनाशी ठरवलं की जर श्रीधर नाईक या जिल्ह्यामध्ये त्यांचं नेतृत्व जर वाढीस लागलं तर त्या ठिकाणी आपल्याला आपली सत्ता किंवा आपली सत्तास्थानं त्या ठिकाणी मिळवता येणार नाही. आणि म्हणून श्रीधर नाईकांची निर्घृण हत्या ही या जिल्ह्यामध्ये या दिवशी त्या ठिकाणी झाली. खरं तर श्रीधर नाईकांची हत्या झाली, पण श्रीधर नाईक एक व्यक्ती म्हणून त्याला तुम्ही त्यांची निर्घृण हत्या केली, पण त्यांचा जो विचार आहे हा विचार मात्र त्या ठिकाणी आपण नष्ट करू शकलेला नाही. आजही राजकीय परिस्थिती सातत्यानं बदलत असते. या देशामध्ये न्याय त्या ठिकाणी हा पैशाने विकत घेतला जातो. इथली मतं ही पैशाने विकत घेतली जातात, इथले नेते हे त्या ठिकाणी पैशाने विकत घेतले जातात. आणि अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या प्रवृत्ती अपप्रवृत्तीशी कशा पद्धतीने लढावं की जो सामान्य माणूस या विचाराशी प्रामाणिक आहे हा आजही त्या विचाराशी ठामपणे आहे. कारण श्रीधर नाईकांचे स्मृती दिन तेहतीस करत असताना आम्ही त्या ठिकाणी आता छप्पन वर्षापर्यंत पोहोचलो, पण या जिल्ह्यातले श्रीधर श्रीधरला मानणारे, या तालुक्यातले, या शहरातले मानणारे गेली तेहतीस वर्ष या श्रीधर नाईकांच्या स्मृती दिनाला त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात. हे त्यांच्या श्रीधर नाईकांचं असलेलं मैत्रीचं नातं, श्रीधर नाईकांवरचं प्रेम हे त्या ठिकाणी आज दिसतंय. खरं तर आज तेहतीस वर्षाचा काळ त्या ठिकाणी होऊन गेला. या जिल्ह्यामधल्या सामाजिक जडणघडणीमध्ये फार मोठं योगदान हे नाईक कुटुंबियाचं आहे. श्रीधर नाईक तर त्या ठिकाणी तडफेने लढतच होते, पण त्याबरोबर स्वर्गीय विजयराव नाईक सुद्धा यांचा सुद्धा मोलाचा वाटा या कणकवली, विशेषतः कणकवली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या त्या योगदान जडणघडणीच्या मध्ये योगदान. आणि म्हणून ते विसरून चालणार नाही. आणि म्हणून मी सातत्यानं सांगत असतो, प्रत्येक स्मृती दिनाला सांगत असतो की श्रीधर नाईकांची हत्या, जे त्याग आणि ते बलिदान झालंय, हे फक्त नाईक कुटुंबियांचं दुःख राहता कामा नये, ते समाजाचं दुःख बनलं पाहिजे. आणि कशा पद्धतीने आपण तो संघर्ष, ती लढाई समाजामध्ये उभी केली पाहिजे. खरं तर कधी हा विचार कधी विजयी होईल, कारण मी मगाशी म्हणालो की आजची परिस्थिती बदललेली आहे, काळ बदललेला आहे, लोकांचा वागण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. लोक फक्त स्वतःला काय मिळतं, कशी त्या ठिकाणी सत्ता मिळते, स्वतःची फायदा कसा होतो, हा त्या ठिकाणी विचार आता अलीकडच्या काळामध्ये रुजलेला आहे. पण श्रीधर नाईकांचा विचार असा नव्हता की समाजाची जडणघडण व्हावी, समाजातल्या सर्वसामान्य गोरगरीब माणसाला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मदत व्हावी, आणि म्हणून सातत्यानं समाजातल्या क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, आरोग्य क्षेत्रामध्ये असेल, सातत्यानं युवकांना एकत्र करून हा त्या ठिकाणी एक संघटित एक जिल्हा मजबूत करण्याचं काम या जिल्ह्याने.
विकासाकडे नेण्याचं काम आणि एक हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून अशा प्रकारचं काम श्रीधर नायकांनी त्यावेळी त्या ठिकाणी केलेलं होतं. आजही आम्ही श्रीधर नायकांचा जो वारसा तो घेऊन त्या ठिकाणी आम्ही गेले अनेक वर्ष काम करतो. समाजाने सुद्धा आम्हाला हा विचार बाळगला म्हणून त्या ठिकाणी सन्मान आणि प्रतिष्ठा पण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून श्रीधर नायकांचा जो त्याग आणि बलिदान हे त्या ठिकाणी जो काही समाज आहे, हा जिल्हा हा त्या ठिकाणी कधीही विसरणार नाही. कुठंतरी हा विचार रुजवत असताना, हा संघर्ष जपत असताना अनेक त्या ठिकाणी नुकसान किंवा त्रास त्या ठिकाणी होणार आहे, पण जो होणारा त्रास त्या ठिकाणी स्वीकारून सुद्धा ही असलेली परिस्थिती त्या ठिकाणी आपण जिवंत ठेवली पाहिजे. आणि म्हणून मी सुशांत नाईकांना आणि वैभव नाईकांना एवढंच सांगेन की आपण हा जो काही संघर्ष आहे, हा संघर्ष आपण त्या ठिकाणी चालू ठेवा. ही लढाई सत्याची लढाई, ही असत्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी कधी ना कधी त्या ठिकाणी न्याय हा त्या ठिकाणी देणार आहे. आणि मग तोच वारसा तुमच्या जडणघडणीमध्ये सुशांत नाईक आपण जिल्हा बँकेचे डायरेक्टर आहात, या ज्या शहराचे एक लोकप्रिय नगरसेवक म्हणून काम करताय. आमदार वैभव नाईक आपण गेली आज दहा वर्ष या जिल्ह्याचं आमदार म्हणून काम करताय. खरं तर हा जो काही सगळ्याचं तुम्हाला जे काही मिळालेलं आहे हे श्रीधर नाईकाच्या लढाईमुळे मिळालेलं आहे, श्रीधर नाईकांच्या विचारामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून तोच विचारांचा वसा आपण तशाच पद्धतीने जपावा आणि लोकांना.